भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या शाळेच्या पहिल्या दिवसाचे आणि त्यांच्या शिक्षणात प्रवेशाचे स्मरण करण्यासाठी दिनांक 7 नोव्हेंबर रोजी आर.के. ज्ञान मंदिरम इंग्लिश मीडियम स्कूलने विद्यार्थी दिन मोठ्या उत्साहात साजरा केला. शाळेचे प्राचार्य श्री नितीन श्रीवास, पर्यवेक्षिका श्रीमती प्रीती बिडकर, सर्व प्रिय विद्यार्थी, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी या प्रसंगी उपस्थित होते. प्राचार्य श्री नितीन श्रीवास आणि पर्यवेक्षिका श्रीमती प्रीती बिडकर यांच्या हस्ते भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन आणि पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. कार्यक्रमात उपस्थित असलेल्या सर्वांनी डॉक्टर बी.आर. आंबेडकरांना आदरांजली वाहिली. शाळेचे प्राचार्य श्री नितीन श्रीवास यांनी सर्व विद्यार्थ्यांना, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना संबोधित करताना विद्यार्थी दिन सोहळ्याचे महत्त्व सांगितले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेल्या प्रशंसनीय कार्याबद्दल आपले विचार व्यक्त केले आणि सर्वांना त्यांच्या तत्वांचे आणि शिकवणींचे पालन करण्याचे आवाहन केले. आर.के. हायस्कूल ट्रस्टचे अध्यक्ष श्री हरिप्रकाशजी केजरीवाल आणि आर.के. स्कूल कमिटी पुलगावचे अध्यक्ष श्री रंजन कुमारजी केजरीवाल यांनी विद्यार्थी दिनानिमित्त सर्व विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन इयत्ता नववीची विद्यार्थिनी श्रीमती प्रेरणा डोंगरे यांनी केले. चंद्रशेखर भेंडे, ULAT TAPASANI न्यूज, पुलगाव.